आम्ही बदनाम झालो खोके. आम्ही गेलो तिकडे, काय म्हणतो, गुवाहाटीला, एवढं बदनाम केलं राव का असं वाटतं जाव का नाही जाव बाहेर, असं वाटा वांदा झालं. म्हणजे कोणी कुठे गेलं तर खोके घेऊन आलाय, खोके घेऊन गेला. पण मला त्या बदनामीची फिकर नाही. हम अगर गुवाहाटी नहीं जाते तो फिर दिव्यांग मंत्रालय मंत्रालय भी निर्माण नहीं होता. त्या गुवाहाटीच्या बदनामीची आम्ही ऐशी की तैशी, त्याची आम्हाला पर्वा नाही. पण शिंदे साहेबांनी जेव्हा आम्हाला फोन केला, म्हणजे तुम्हाला या लागते, म्हटलं उद्धव साहेबांना 2 वर्ष त्याच्यासोबत राहिलो, मी राज्यमंत्री होतोय, त्यांनी दिव्यांग मंत्रालय केलं नाही, तुम्ही करता काय सांगा, तर तर येतो, नाही तर गाडीतून उतरतो. त्यामुळे बच्चू आपण केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी दुसऱ्या वेळेस आम्ही गुवाहाटीला गेलो, दुसऱ्या चक्कर मारला ना आम्ही नंतर, तुम्हाला माहित नाही म्हणून मुद्दाम सांगतो. तर आम्ही जेव्हा दुसऱ्यांदा गेलो तेव्हा मी आम्ही शिंदे साहेब जेवण करायला बसलो आणि म्हटलं ते दिव्यांग मंत्रालय राहिलं आणि आपल्याला ते केलं पाहिजे. म्हणजे मी जेव्हा 15 वर्ष अगोदर हे लढाई सुरू केली तेव्हा आम्ही पहिले मागणी सगळ्या निवेदन पहिले लिहायचं, दिव्यांग मंत्रालय झालं पाहिजे, दिव्यांग मंत्रालय झालं पाहिजे. आणि आम्ही जेव्हा मिटिंगला बसायचो मुख्यमंत्र्यांसोबत, नेमकी ती मागणी सोडून चर्चा व्हायची. आणि वेळ असा आला का होणार नाही, आम्ही भ्रमनिरास झालो. 82 शासन निर्णय करता आले, पण दिव्यांग मंत्रालय मात्र थांबलं. आता 1.5 ते 2 कोटीची लोकसंख्या असणारं अल्पसंख्याक मंत्रालय झालं, 1.5 कोटी असणाऱ्या सामाजिक न्याय मंत्रालय झालं. आम्ही 3 कोटीच्या घरात जातो आता, 21 बांधव त्याच्यात पुन्हा आले, तर त्याचं मंत्रालय होत नव्हतं. शिंदे साहेबांना तिथून फोन केला, मुख्य सचिवाला सांगितलं, तर 3 डिसेंबर समोर आहे, 29ला मी तिकडे येणार आहोत, कॅबिनेटला प्रस्ताव आला पाहिजे. आणि ते इतक्या जलद गतीनं कुठलं मंत्रालय जर तयार झालं असेल तर त्याचं नाव दिव्यांग मंत्रालय आहे. म्हणजे शिंदे साहेबांचे खरं तर आपल्या सगळ्या बांधवावर एक नवीन चांगल्या, म्हणजे त्यांनी जे कर्तव्य केलं ते फार मोठं आहे. आम्ही तर नाम मात्र होतो, पण आता या दिव्यांग मंत्रालयामध्ये सध्या खाली रकाना आहे, खाली घर आहे, ते भरावं लागेल. अनुशेष आहे, दिव्यांगांचा अनुशेष आहे, बऱ्याच गोष्टी. त्या तीन ते मी तर ते कलेक्टर आणि आम्ही सांगितलं आहे का त्या तीन चाकी सायकल वाटणं बंद करायला पाहिजे. गुलाबरावनी सांगितलं आम्हाला, कारण पहिलेच पाय तुटलेले आणि त्याच्यात ते दोन हँडल मारत बसतात, ते चढ आलं का वापसच येतं खाली, मग एखाद्याला लोटावं लागतं. म्हणजे पहिलेच पायानं गेलेला माणूस पुन्हा हातानं गमावण्याची व्यवस्था आहे, तर ही झाली नाही पाहिजे. याला बॅन आणण्याचा पण आम्ही प्रयत्न करतोय, तर कारण ते शक्य नाही, चढ उतारावर ते जाऊ शकत नाही, खूप ताकद लावावं लागतं. आणि मग गुलाबरावनी जसं आम्ही अकोल्याला सुद्धा 150 सायकली ह्या ई सायकल आपण वाटल्या, तसंच गुलाबरावनी सुद्धा 2 कोटीच्या सायकली या जळगावला ते लगेच वाटप करणार आहे वाटतं, ते लगेच वाटप करणार आहे. ही एक चांगली पाऊलवाट आता सुरू होते. एका इकडे साहित्य नाही, दुसऱ्या इकडे शिक्षण नाही, तिसऱ्या इकडे रोजगार नाही, एका एका घरात चार चार दिव्यांग असतं, कसं जगत असतं त्याला त्याला माहीत. आणि मग याला फक्त सहानुभूतीची गरज नाही, तर खऱ्या खऱ्या मदतीची खरंच तर गरज आहे.